नमस्कार. शालेय व्यवस्थापन समिती सभा सूचना. सभा क्रमांक दिनांक. शालेय व्यवस्थापन समितीच्या सर्व सभासदांना सूचित करण्यात येते की शाळा व्यवस्थापन समितीची सभा वार दिनांक 1/2025 रोजी शाळेत सकाळी ठीक 11 वाजता शालेय व्यवस्थापन समितीची सभा आयोजित करण्यात आली आहे. तरी आपली उपस्थिती आवश्यक आहे. आपल्या माहितीसाठी सभेमध्ये चर्चा करण्यात येणाऱ्या विषयाची यादी खाली देण्यात आलेली आहे. तरी सभेसाठी आपण वेळेवर उपस्थित राहावे ही नम्र विनंती. सचिव ऑब्लिक अध्यक्ष, शालेय व्यवस्थापन समिती. सभेपुढील विषय खालीलप्रमाणे. 1. मागील सभेचे इतिवृत्त वाचन करून इतिवृत्तास मंजुरी देणे. 2. बाल बाजाराचे आयोजन करणे. 3. शिष्यवृत्ती सराव परीक्षा आयोजन करणे. 4. Digital classroom e learning. 5. ऐनवेळी येणारे विषय. सूचना मिळाली. यामध्ये अनुक्रम नंबर, सदस्याचे नाव, पद, स्वाक्षरी आणि शेरा असे कॉलम तयार करावेत. यानंतर सभेतील उपस्थिती प्रत्यक्ष ज्या दिवशी शालेय व्यवस्थापन समितीची सभा असेल त्या दिवशी उपस्थित सर्व सदस्यांची स्वाक्षरी या ठिकाणी घेण्यात यावी. यानंतर प्रत्यक्ष अहवाल. शाळा व्यवस्थापन समितीच्या वार दिनांक 1/25च्या सूचनेनुसार शाळा व्यवस्थापन समितीची सभा वार दिनांक 1/2025 रोजी या शाळेत आयोजित करण्यात आली. सभेसाठी 10 सदस्य उपस्थित होते. या सभेत वेगवेगळ्या विषयावर चर्चा करण्यात आली. या सदर सभेचे अध्यक्ष श्री व उपाध्यक्ष श्री उपस्थित होते. शाळेचे मुख्याध्यापक श्री यांनी उपस्थित सर्व सदस्यांचे स्वागत करून शाळा व्यवस्थापन समितीची सभा सुरू करण्यात आली. सभेमध्ये या विषयावर चर्चा होऊन ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आले. विषय क्रमांक 1, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करून इतिवृत्तास मंजुरी देणे. ठराव क्रमांक 1, रोजी शाळा व्यवस्थापन समितीची सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेचे इतिवृत्त शाळेतील शिक्षक श्री यांनी सर्वांना वाचून दाखवले. या सभेत घेतलेल्या सर्व विषयावर शाळा व्यवस्थापन समितीच्या सर्व सदस्यांनी सांगोपांग चर्चा केली व इतिवृत्तास मंजुरी दिली. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आले. सूचक, अनुमोदक. विषय क्रमांक 2, बाल बाजाराचे आयोजन करणे. ठराव क्रमांक 2, वार दिनांक 1/2025 रोजी शाळा व्यवस्थापन समितीची सभा आयोजित करण्यात आली. बाल आनंद बाजार हा विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान मिळवण्यासाठी आयोजित केला जाणारा एक मेळावा आहे. या मेळाव्यात विद्यार्थी फळभाज्यांचे स्टॉल लावतात आणि खरेदी विक्री करतात. या मेळाव्यातून विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान वाढते. या मेळाव्यातून विद्यार्थ्यांना खरेदी विक्रीचा आनंद घेता येतो. या मेळाव्यातून विद्यार्थ्यांना अनेक गोष्टींचा उलगडा होतो. या मेळाव्यात विद्यार्थ्यांना खरी कमाई संकल्पना शिकवली जाते. या विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली. चर्चेत सर्व सदस्यांनी सहभाग घेऊन आपले मत मांडले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक आणि अनुमोदक. यानंतर विषय क्रमांक 3, शिष्यवृत्ती सराव परीक्षा आयोजन करणे. ठराव क्रमांक 3, वार दिनांक 1/2025 रोजी शाळा व्यवस्थापन समितीची सभा आयोजित करण्यात आली. या सभेमध्ये पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 5वी व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 8वी या परीक्षेच्या सरावासाठी विविध प्रकारच्या प्रश्नपत्रिकांचा सराव करणे खूप महत्त्वाचे आहे. प्रश्नपत्रिकेचा सराव केल्याने आपल्याला वेळेचे नियोजन करता येईल. अनेक प्रकारच्या प्रश्नपत्रिका सोडवल्यामुळे विविध प्रकारच्या प्रश्नांचा सराव होण्यास मदत होईल व यामुळे विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त गुण मिळतील. याबद्दल चर्चा करण्यात आली. चर्चेत सर्व सदस्यांनी सहभाग घेऊन आपले मत मांडले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक, अनुमोदक. विषय क्रमांक 4, डिजिटल क्लासरूम ई लर्निंग. ठराव क्रमांक 4, वार दिनांक 1/2025 रोजी शाळा व्यवस्थापन समितीची सभा आयोजित करण्यात आली.
तंत्रज्ञानामध्ये सतत होणाऱ्या नवीन बदलासह यामुळे आता पारंपरिक वर्ग हे डिजिटल वर्गात, डिजिटल क्लासरूम रूपांतरित झाले आहेत, जेथे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यासोबतच स्वतःच्या घरी आरामात शिक्षण घेता येते. तंत्रज्ञानाच्या या बदलामुळे शिकण्याच्या पद्धतीत क्रांती झाली असून आणि ह्यामुळे शिक्षण पूर्वीपेक्षा अधिक सुलभ आणि लवचिक झाले आहे. अनेक प्रकारचे फायदे मिळतात, ज्यामुळे त्यांच्या वेगवान वाढीस हातभार लागला आहे. पहिली गोष्ट म्हणजे विद्यार्थ्यांना स्वतःच्या पद्धतीने शिकण्याचे स्वातंत्र्य मिळते. पारंपरिक वर्गाप्रमाणे जिथे प्रत्येक जण समान वेळापत्रकाचे पालन करतो, ई लर्निंगमध्ये व्यक्तींना त्यांच्या स्वतःचे शिक्षण स्वतः घेता येते. याविषयीची चर्चा करण्यात आली. चर्चेत सर्व सदस्यांनी सहभाग घेतला. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक अनुमोदक. विषय क्रमांक 5, ऐनवेळी येणारे विषय. ऐनवेळी उपस्थित सर्व विषयावर चर्चा करण्यात आली व श्री यांनी सभेसाठी उपस्थित सर्वांचे आभार मानून सभा संपन्न झाली. सचिव, शाळा व्यवस्थापन समिती. अध्यक्ष, शाळा व्यवस्थापन समिती. धन्यवाद.